Hello everyone, good morning. तर कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आता सकाळी सकाळी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे झाडांना पाणी, आणि हे माझ्या आवडीचं काम आहे. आणि जे जे तुम्हाला दोन तीन असे खाली तेलाचे कॅन दिसत आहे, त्या ब दोन तीन दिवसापासून कट करून ठेवलेले आहे, पण त्याच्यामध्ये आता माती आणायची राहिलेली आहे आणि काही प्लांट्स त्याच्यामध्ये लावायचे आहे. पण त्याआधी मला ना त्याला कलर करायचे होते. तर दोन तीन दिवसापासून लगातार पाऊस पाऊसच चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे कलर सुकणार नाही, म्हणून मग मी ते आता तसेच ठेवलेले आहे. आणि बघू शकता तुम्ही बाकीचे झाडांना झाडं. आणि मी माझ्या झाडांना कोणतं खत देते ते मी या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, तिकडे जाऊन नक्की बघा. आणि तुम्हाला जर हे खत पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकता, मी जे खत देते. तर इथे ना मी लसूण लावलेला होता, तर आता थोडं थोडं लसणाला थोडेसे हे आलेले आहे, कोंब आलेले आहे. आणि हे झाड बघा किती छान असं ग्रीन झालेलं आहे, हिरवं हिरवंगार. आणि हे आहे माझं डी आय वाय घरच्या घरी. माझा झाडं लावायची आवड असल्यामुळे माझं काही ना काही काही ना काही असं चालू असतंच असतं. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, मी मालती मोहोळ. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून देत जा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर हा सुद्धा माझा एक डी आय वाय आहे. हे सुद्धा कुंडी मी घरीच बनवलेली आहे, म्हणजे त्याला हँगिंग मी बनवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे क्रिसमस ट्रीला किती छान असे नवीन अंकुर आलेले आहे, म्हणजे आता ग्रीन ग्रीन झालेलं आहे ते, कारण डिसेंबर महिन्यापर्यंत त्याला छान कलर येतो. आणि तुम्ही इथे बघू शकता या कुंड्यांमध्ये बरेचसे रोप लागलेले आहेत. आणि दोन तीन दिवसापासून चालू आहे माझं की हे रोपं काढून टाकायचे आहे मला आणि ज्या खाली कॅन्स आहेत त्याच्यामध्ये लावायचं आहे, पण आता माती अवेलेबल नव्हती म्हणून मग मी सध्या हे काम थांबवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता माझे झाड सगळेच झाड किती छान असे बहरलेले आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला की मी या झाडांना कोणतेही म्हणजे विकत आणलेले खत देत नाही, मी घरीच घरचंच माझं शेणखत आहे ते देते. आणि त्यामुळेच माझे माझ्या घरचे झाडं असे हेल्दी आणि बाराही महिने हेल्दी असतात. तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे पानाचा वेलसुद्धा आहे, गुलाबाला छान असे फुलं आलेले आहे. आणि हे सुद्धा बघू शकता तुम्ही किती मोठं झालेले आहे आणि याला बरेचदा फुलंसुद्धा आलेले आहे. तर आता झाडांना पाणीच देत होती, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला झाडंसुद्धा दाखवते कोणते कोणते आहे. त्यानंतर मग पोर्च वगैरे सुद्धा क्लीन केला आणि झाडं भरपूर आहे म्हणून मला ना पाणी द्यायला भरपूर वेळ लागतो. तर तुम्ही बघू शकता किती सारे आहेत आणि अजूनही लावायची हौस काही कमी झालेली नाही आहे. तर छान झाडांची अंघोळ वगैरे घालून दिली मी इथे. आणि त्यानंतर मग पोर्च खराब होऊनच जातो म्हणून मग पोर्चलासुद्धा क्लीन करून घेते. आणि आज सुट्टी होती, करीचा दिवस आहे, तर इथे अर्णवचं काहीतरी असं खेळणं चालू होतं या वासरासोबत. आणि आता हा दोन तीन दिवसाचाच वासरू आहे, त्याला थोडं बाहेर काढलं त्यांनी आणि त्याचीसुद्धा मज्जा चालू होती, थोडंसं त्याच्यासोबत खेळत होता. तर त्यानंतर मग हे झाडांचं महत्त्वाचं काम तर झालंच झालं होतं आता. त्यानंतर मग बाकीची कामे माझी बाकीच होती, तर बाकीची कामे मग पटपट आवरायची होती, कारण याच्यामध्ये माझा एक ते दीड तास सहज जातो. आणि हँगिंगचं बघू शकता किती छान झालेले आहे हँगिंगचे. त्यानंतर मग आज कर म्हटलं म्हणजे छोटे छोटे मुलं आहेत ना, तर हे आत्ता सहसा नाही पाहायला मिळेल, काही दिवस पाहायला मिळेल. जसे जसे परंपरा बदलत आहेत तसं सगळं काही बदलत आहे. तर ते छोटे छोटे मुलं आले होते, तर त्यांना मस्त पैसे दिलेले आहे आणि मुलांमध्ये एक मज्जा असते, या दिवसाची वाट बघतात, तर खरंच एन्जॉय करतात या दिवसाला. त्यानंतर ना आमची एक गाय जे की दोन तीन दिवसापासून बाहेरच होती, तर तिला बच्चा झाला तर आम्हाला माहिती नव्हता. तर एक कॉल आला की तुमच्या गाईला बच्चा झालेला आहे, तर मग हे लगेच गेले आणि बच्च्याला आणि गाईला दोघांना पण घरी घेऊन आले. आणि गाईचा जार वगैरे पडायचाच होता. त्यानंतर मग बनवायचा होता स्वयंपाक. मग मस्तपैकी असं रस्सा मटण बनवून घेतलं आणि इतकं टेस्टी झालं होतं की काय सांगू तुम्हाला, तर बघू शकता तुम्ही. आणि याची रेसिपी मी याच्या पहिलेसुद्धा शेअर केलेली आहे, म्हणून तुमच्यासोबत आज शेअर नाही केली. त्यानंतर मग आज मटण होतं म्हणून मग मी भाकरीच बनवून घेतल्या आणि सगळ्यांना बोलली की पटकन जेवण करून घ्या आता. तर इथे मी आता डायनिंगला सगळं लावून घेत आहे. तर आता बघू शकता तुम्ही, जेव्हाही कधी मी डायनिंगला तर सगळं जेवण लावून घेते आणि खूप हौशीने मी डायनिंग घेतलेलं आहे. पण डायनिंगवरनं कोणी जेवायला पाहतच नाही, सगळ्यांना तिकडे हॉलमध्ये टी व्ही बघता बघता जेवायचं असतं. तर आता इकडे सगळं मी लावून घेत आहे आणि त्यांना बोलवलं मी, पण ते काही आलेले नाही आहेत, तर बोलले की आम्ही तिकडेच जेवण करू. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मस्त असं जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर मग माझे ना कपडे सुकवायचे राहिलेले होते, ड्रायरच केलेले होते मी आज. तर आता इथे वर ना कपडे सुकवायला आली आणि ऊनसुद्धा छान पडलेलं होतं. तर चला म्हटलं वरच कपडे सुकवायला टाकायचे आज. आणि सुमित आलाच होता, त्यांनी मला थोडीशी हेल्प केली आणि त्याची मजा मस्ती चालू होती. त्याला बोलली चांगलं शूट कर, तर त्याचं चालू होतं इकडे तिकडे बघणं. आणि त्यानंतर ना एका टेरेसवरनं त्याचं काहीतरी वेगळंच चालू राहतं. तर त्याची मजा मस्ती चालू होती. त्याला बोलले की थोडा वेळ मोबाईल पकडून शूट कर, तर थोडा वेळ तर केलं त्यांनी. त्याच्यानंतर मग तो त्याच्या कामाला लागला, मोबाईल घेऊन खेळत बसला. आणि त्याला तेच बोलत होती की पहिले माझं काम कर म्हणून. सहसा मी घरी कोणालाच म्हणत नाही की माझं शूट करा म्हणून. मी माझं माझं करते शूट, माझं एडिटिंग राहते, माझं काम मीच करते. तर बघू शकता छान ऊन पडलं, पण कपडे वाळत घातल्यानंतर ना भरपूर पाणी आलं होतं आणि माझे कपडे पूर्ण ओले झाले होते. तर आजकाल ना हा पावसाचा काही भरोसाच राहिला नाही. त्यानंतर मग सुमितला दिसले पक्षी, बघू शकता तुम्ही एका लाईनमध्ये बसलेले आहे समोरच्या टेरेसवर. तर त्याचं काहीसं चालू होतं की मम्मी मला त्यांचं शूटच करायचं आहे. तर मग त्याचं त्यांचं शूट करत बसला तो आणि एका रांगेत बसलेले आहेत आणि एकसाथ मस्त बघा उडाले नंतर, पण ते त्यांना शूट नाही झालं. त्यानंतर मग मला ना मार्केटमधून काही प्रोडक्ट्स आणायचे होते, तर मग तेच घ्यायला गेलेले होते. मग ते प्रोडक्ट्स घेऊन आली. तर आता बरेच दिवस झाले सेटाफिलचं वापरत आहे. तर बा.